गंगापूर बुद्रुक ते गाडेकरवाडी या रस्त्याचं पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून काम सुरू असून थोडा पाऊस झाला की रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल होत असून या रस्त्याच्या कामासाठी माती मिश्रित मुरुम वापरला असून संबंधित ठेकेदारानं पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या कामालाच हरताळ फासलं असल्याचं पाहावयास मिळतंय. या रस्त्याचं काम चांगलं मुरुम टाकून पुन्हा व्हावं अशी मागणी दोन्ही गावचे ग्रामस्थ करत आहेत. गंगापूर बुद्रुक ते गाडेकरवाडी या रस्त्याचं काम काही दिवसापासून सुरू असून थोडा पाऊस झाला की रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचतो. साचलेल्या चिखलामुळे ग्रामस्थ व शाळकरी विद्यार्थी यांना रस्त्यावरून ये जा करताना कसरत करावी लागते. अनेकदा रस्त्यावरून दुचाकी घसरून छोटे मोठे अपघात होत आहेत. तर काही ठिकाणी रस्ता छोटा आहे, काही ठिकाणी मोठा आहे. त्यामुळे मोठ्या वाहनांना याकरता कसरत करावी लागते. शाळकरी मुलांना सायकल फरफटत घेऊन जाव्या लागत असून यामुळे मुलांची कपडे देखील खराब होत आहेत. रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी निघून जाण्यासाठी बसवण्यात आलेल्या मोऱ्या सिमेंट पाईपला भेगा पडल्या असून त्या व्यवस्थित बसवलेल्या नाहीत. सदर काम हे मागील 6 महिन्यात होणं अपेक्षित होतं. मात्र संबंधित ठेकेदारानं पावसाळा चालू झाल्यावर काम सुरू केल्यानं ग्रामस्थांना मनस्ताप सहन करावा लागतोय. संबंधित विभागानं या कामाची पाहणी करून ठेकेदाराला चांगल्या प्रकारचा मुरुम वापरून रस्ता पुन्हा व्यवस्थित करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
मी विशाल बाळशीराम नवडे, ग्रामपंचायत गंगापूर खुर्द ग्रामपंचायत सदस्य. या ठिकाणी जे रस्त्याचं काम चालू आहे ते पंतप्रधान सडक आवास योजनेतून चालू आहे. या कामाची रक्कम 6 कोटी 40 लाख रुपये एवढी आहे आणि हे जे काम चालू आहे हे अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे. या ठिकाणी सदरून एजन्सीला किंवा ठेकेदाराला आम्ही वारंवार तक्रार केली. या तक्रारीमध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल न घेता आहे या स्वरूपात काम चालू ठेवलं आहे. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, या रस्त्यावरती जे WBM केलं आहे त्या WBMसाठी यांनी अक्षरशः 80 ते 90% माती मिश्रित मुरम वापरला आहे. आणि या
नमस्ते, मी संदीप येवले, उपसरपंच, गंगापूर बुद्रुक. आमच्या या कांशेवरनं गाडेकरवाडीपर्यंत चालू असलेला PMGSY रस्ता 6.40 कोटीचा रस्ता जयमल्हार एंटरप्रायजेस शिक्रापूर यांचं काम चालू आहे. त्यांचे संबंधित इंजिनियर, संबंधित त्यांचे ठेकेदार माणसं ह्या ठिकाणी असा येत असतात. काम चालू असताना संबंधित ज्या मोऱ्यांचं काम झालं त्या P3च्या होत्या, परंतु त्या निष्कृष्ट दर्जाच्या वापरून क्रॅक गेलेल्या वापरल्या आहेत. त्याच्यानंतर त्या मोऱ्यांखाली PCC वापरली. आम्ही वारंवार तक्रार करून त्याची त्यांनी त्या ठिकाणी दखल घेतली नाही. अरेरावीची भाषा करून ग्रामस्थांना ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच असतील, ग्रामस्थांना त्यांनी या ठिकाणी शिवीगाळ करणे, अरेरावी ही भाषा वापरणे अशा प्रकारचं दमदाटी करून त्यांनी या ठिकाणी काम चालू केलं होतं. त्याकरता आम्ही वारंवार त्या ठिकाणी त्यांना कंप्लेंट केलेल्या होत्या, अधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी सांगितलेलं होतं.
मी श्री विश्वनाथ लोट, गंगापूर बुद्रुक गावातील ग्रामस्थ असून PMJSYमधलं हे जे काम चालू आहे रोडचं, त्या कामाच्या संदर्भामध्ये काम चालू झाल्यापासून आम्ही ग्रामस्थ, त्यामध्ये आमची ग्रामपंचायत असेल, दोन्ही गंगापूर बुद्रुक खुर्दच्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत तक्रारी करून या कामाच्या चाललेल्या कामाबाबत तक्रारी करतात. पण संबंधित खातं PMJSYचं जे आहे ऑफिस ते पुणे या ठिकाणी असल्यामुळं चाललेल्या कामाच्या बाबतीत तक्रारी करताना सुद्धा ग्रामस्थांना त्रास होतो. तक्रारी करायला गेला किंवा सूचना जरी सांगायला संबंधित ठेकेदाराला गेलं, हे जे इंदोरे आणि खालकर हे सब ठेकेदार आहेत, त्यांना जर ग्रामस्थांनी एखादी सूचना केली की बुवा चाललेलं काम थोडं बरोबर नाही किंवा तुम्ही साईडपट्टीला मुरमाईची माती टाकताय ती उकरून, तर ते ठेकेदार ग्रामस्थांना अरेरावीची भाषा करतात की आम्ही ठेकेदार आहेत, आम्ही मनसरचे आहेत, आम्ही अवसरीचे आहेत, आम्ही या ठिकाणचे आहेत, असं बोलून दादागिरीच्या भाषासुद्धा या ठिकाणी केल्या जातात. WBM झाल्यानंतर जो मुरम पाहिजे त्याच्यावरती तो मुरमसुद्धा माती मिश्रित मुरम आहे. आणि आपण मगाशी पाहिलं की शाळेतून जाणाऱ्या मुलांना किती त्रास होतो, बाकी गाडी असतील, वयोवृद्ध लोकं असतील, हॉस्पिटलला जाणाऱ्या, आमचं आदिवासी भागातलं दुर्गम गाव आहे आणि इथून हॉस्पिटल जवळ नसल्यामुळं 8 ते 10 किलोमीटर आम्हाला जावं लागतं. त्यावेळेस होणारी अडचण फार मोठी आहे. मग काही मुलं या ठिकाणी गाडीवरून पडतात, स्लिप होतात, लेडीज आहेत, ही फार मोठी अडचण आहे. ठेकेदार त्या ठिकाणी कुणाचंही ऐकून घेत नाही. जरी सूचना केली की अत्यंत अंगावर येण्यापर्यंत त्यांची मजल जाते.
मी चंद्रकांत बाबूराव ठोसर, राहणार गंगापूर खुर्द, गंगापूर खुर्द ग्रामपंचायतचे माजी सदस्य. याच ठिकाणी जे रस्त्याचं काम चालू आहे त्यामध्ये खडीच्या वर तो मातकट असा मुरुम टाकलेला आहे आणि जे माती उकरली होती ती पुन्हा त्याच्यावर ढकलल्यामुळं इथं पाऊस झाला तर संपूर्ण गावाचं साम्राज्य साचत आहे. त्यामुळं आमची शाळेतली मुलं पायपायी जाणारे सुद्धा पडतात, सायकलवाले पडतात, मोटरसायकलवाले पडतात. त्यामुळं आमची ST बंद झालेली आहे गाळामुळं. आणि मुख्य म्हणजे आरोग्य सेविका वगैरे त्यांना वेळेत येता येत नाही आणि जाताना पण ते थोडंसं लवकर निघतात. त्याला फक्त कारण आहे हे गाळाचं साम्राज्य. हे पहा,
पांडुरंग नामदेव ठोसर, गंगापूर खुर्द उपसरपंच. पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधून कांसे ते गंगापूर गाडेकरवाडी इथपर्यंत जो रस्ता मंजूर झालेला आहे त्या रस्त्याचं काम चालू आहे. त्या रस्त्याचं काम चालू असताना जो रस्त्यामध्ये आत्ता जे परिस्थिती आहे, रस्त्यावरती खडी आणि मुरूम टाकला आहे, तो मुरूम मातीमिश्रित मुरूम असल्यामुळं लोकांचं येण्या जाण्याचा जो पावसामुळं जो गोंधळ होतो, त्या रस्त्यावरून त्या मुरुमाचा गाळ होतो. गाड्या येऊन जाऊन झाल्यामुळं त्या रस्त्याला गाळ झाला. शाळेचे विद्यार्थी असोत किंवा ग्रामस्थ असोत किंवा एसट्या असोत, मोटरसायकली, लोकांचं रस्त्याने येण्या जाण्याचं खूप अशी अडचण झालेली आहे. गाड्या सरकतात, एकमेकाच्या गाडीला धडक बसते. ह्या याच्यामुळं ह्या मातीच्या मुरमामुळं असा गोंधळ झाला आहे का लोकांना जाणं येणंच बंद करायची पाळी आलेली आहे. दुसरी गोष्ट अशी का हे रस्त्याचं काम चालू आहे, तर हे रस्त्याचं काम व्यवस्थित कसं होईल आणि त्याचं काम दर्जेदार कसं होईल ही आमची दोन्ही गावच्या ग्रामस्थांची विनंती आहे. आम्ही शासनाला विनंती करतो का ह्या रस्त्याचं काम एकदम चांगलं आपल्या देखरेखीमध्ये व्हावं अशी आमच्या दोन्ही ग्रामस्थांकडून विनंती आहे. आणि जे काही आता हे रस्त्यावरती जे मुरुमन ते टाकलेलं आहे, तर आमची अशी विनंती आहे का तो काढून परत त्याच्यावरती दुसरा मुरुम टाकून तो व्यवस्थित दाबून लोकांची सोय होईल अशा पद्धतीने हे कामकाज करावं अशी आम्हाला तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
ओके, आम्ही गंगापूर ग्रामस्थ, गंगापूर खुर्द. आम्हाला आता 3 किलोमीटर रोड खडीकरण मुरमीकरण असा फक्त दाखवला आहे. जागजागी अरुंद, जागजागी रुंद, जागजागी एक गाडी बसते, जागजागी 2 गाड्या बसतात. मुरम एकदम माती कळत नाही, मुरम पण कळत नाही. दुसरी गोष्ट, शाळेत जाणारी येणारी मुलं रोज शाळेत जाताना एक डबल ड्रेस घेऊन जावं काय असं मुलांना परिस्थिती वाटायला लागली. अशा पद्धतीने हा रोड चालला आहे. पावसाळ्याचे दिवस, 4 दिवस पाऊस येतोय, 2 दिवस उघडतोय, 2 दिवस उघडला का बरं वाटतंय, 4 दिवस आणि परत आहे ती परिस्थिती चालू होती. दवाखाना आहे, त्याला मदतनीस तिथं असतात, त्यांची येण्या जाण्याची गैरसोय होते. अशा पद्धतीने या रोडचं काम चाललंय. तर हे काय पद्धतीने चाललंय हे जरा शासनाने वगैरे लक्ष द्यावे. ग्रामीण भाग आहे इकडं, ग्रामीण भागातली परिस्थिती जरा बघावी, एवढंच म्हणणं आहे आमचं ग्रामस्थांचं.